समर्थ. वास्तुविशारद बॅच नंबर तेवीसचा मी विद्यार्थी आहे. अनंत पोपटराव मुळे माझं नाव आहे. माझ्या घरामागील मोकळ्या जागेमध्ये मी माती परीक्षण आणि निरीक्षण करत आहे. मी काल या जागेमध्ये चारी दिशेला चार दिवे लावले होते. त्याचप्रमाणे पूर्व दिशेकडचा दिवा हा जास्त वेळ तेवत होता, म्हणजे चालू होता. त्याचप्रमाणे आता आपण माती परीक्षण करणार आहोत. ही जी माती आहे ही जी माती आहे ही काळसर रंगाची, त्याचप्रमाणे थोडी पिवळसर आहे. त्या माती परीक्षणानुसार आणि पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या चारी दिशेला जे दिवे लावले होते त्यानुसार ही जी माती आहे, ही जी जागा आहे, ही ब्राह्मण वर्णासाठी उत्तम प्रकारची आहे. धन्यवाद.